परभणी आणि बीड हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आंबेडकरी समाजाचा लाँग मार्च. सोमनाथ सूर्यवंशी या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाचे पुनर्वसन करून न्याय द्यावा तसेच भीमसैनिकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी आंबेडकरी समाजाच्या वतीनं परभणी ते मुंबई मंत्रालय असा पायी लाँग मार्च काढण्यात येत आहे. या लाँग मार्चला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात येईल गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि या मागणीसाठी शिव फुले शाहू आंबेडकरी जनतेच्या वतीनं मंगळवारी ऐतिहासिक दसरा चौक येथील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यासमोर धरणे आंदोलन करण्यात आले आणि यावेळी या प्रकरणी आरोपींवर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
मी जनशक्ती महासंघाचा जिल्हा अध्यक्ष आहे. आज मात्र शिवशाहू फुले आंबेडकर समाजाच्या वतीनं, जनतेच्या वतीनं आज या ठिकाणी गेल्या दीड दोन महिन्यापूर्वी ज्या संतो संतोष देशमुख आणि आमच्या सूर्यवंशीची जी हत्या झालेली आहे, सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी ज्या वेळेला अटक केलं त्यावेळेला त्याला जी झालेली मारहाण आहे त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला आहे असा शासकीय अहवाल असताना सरकार मात्र दिशाभूल करत आहे. सभागृहामध्ये माहिती देताना चुकीची माहिती देते आहे आणि शासकीय रिपोर्ट चुकीचा आहे, तो बदलू शकतो अशा पद्धतीची भाषा सरकार जर करत असेल तर या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळावा म्हणून, सोमनाथ सूर्यवंशीच्या घराचं पुनर्वसन व्हावं म्हणून कुटुंबाचं, परिवाराचं आज परभणी ते मुंबई असा जो लॉंग मार्च निघालेला आहे, हजारो लोक त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या लॉंग मार्चला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बसलो आहोत. आमची महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे, कुठल्याही प्रकारे त्यांनी आरोपीला पाठीशी घालू नये, आरोपीची सखोल चौकशी व्हावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि जे पोलीस दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करावं. जर अशा पद्धतीची कारवाई शासनाकडून झाली नाही तर कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन निश्चितपणे भडका येईल आणि त्याची सर्व जबाबदारी शासनाची असेल असा या ठिकाणी मी इशारा देतो आणि मी थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.